नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या 87,831 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 98 कोटी 50 लाख जमा होणार आहेत. याच तालुक्यातील शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. लाभार्थ्यांची यादी आपल्याला जर पाहायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ स्किप न करता बघावं लागेल. चला तर मग आपण मेन टॉपिककडे वळूया, व्हिडिओची सुरुवात करूया. शेतकरी बांधवांना, 87,831 शेतकऱ्यांना या बँक खात्यामध्ये 98 कोटी रुपये जमा केले जाणार आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील नोव्हेंबर व डिसेंबर महिना 2023 तालुक्यातील कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. तर शेतकरी बांधवांनो, या शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार आहे. चला तर मग आपण मेन टॉपिककडे वळूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. या नुकसानीच्या भरपाईपोटी जिल्ह्यातील 87,831 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 98 कोटी 50 लाख रुपयांचे अनुदान वर्ग करण्यात आले आहे. अवकाळी पावसामुळे जाफराबाद, परतूर, घनसावंगी येथील 2,72,000 शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना 119.76 हजार कोटी रक्कम वितरित करण्यात आली आहे. दुष्काळामध्ये झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता शासनाकडून तालुका जालना, बदनापूर, भोकरदन, मंठा व अंबड येथील 4,07,00,218 हजार शेतकऱ्यांसाठी 352 कोटी 21 लाख रक्कम वितरित करण्यात आली आहे. परंतु शेतकऱ्यांना eKYC केली नसल्यामुळे शेतकऱ्यांना अद्याप अनुदान वितरित करण्यात आले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जवळपास जर CSC केंद्र असेल त्या ठिकाणी आपले हे करून घेणं गरजेचे आहे. eKYC करणं कंपल्सरी गरजेचे आहे. त्याच तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणाऱ्या तर जाफराबाद, परतूर, घनसावंगी, जालना, बदनापूर, भोकरदन, मंठा, अंबड या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित केली जाणार आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.